नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आंबा हे कोकणातलं महत्त्वाचं फळ आहे. काही महिन्यातच आता आंब्याच्या हंगामाला सुरुवात होणार आहे. आता आंब्याची झाडं वाढीच्या अवस्थेत आहेत. या काळात आंब्याच्या बागेचं व्यवस्थापन, झाडांची छाटणी, फुटव्यांची निगा राखणं गरजेचं असतं. तसंच जुन्या झाडांचे पुनरुज्जीवन केल्याने सुद्धा आंब्याचं चांगलं उत्पादन मिळतं. पण ही छाटणी, फुटव्यांची निगा आणि मुळात जुन्या झाडांचं पुनरुज्जीवन कसं करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आंबा बागेच्या व्यवस्थापनामध्ये सुरुवातीला बागेच्या साफसफाईबद्दल पाहूयात. बागेतील गवत आणि कचरा काढून बाग स्वच्छ ठेवावी. यामुळे जमिनीतील ओलावा कमी होतो आणि झाडांना पाण्याचा ताण मिळतो आणि हाच ताण झाडाचा मोहर येण्यासाठी आवश्यक असतो. तसंच साफसफाई करताना सुकलेल्या, रोगग्रस्त आणि निर्जीव फांद्या काळजीपूर्वक कापून टाकाव्यात. यासोबतच घन लागवडीतील झाडांची छाटणी सुद्धा करावी. घन लागवड म्हणजे आंब्याच्या झाडांची लागवड 5 बाय 5 मीटर किंवा 6 बाय 4 मीटर असते. या बागांमध्ये सुरुवातीपासूनच नियमित छाटणी करणं महत्त्वाचं आहे. यामध्ये झाडांची उंची कमी ठेवावी, एकमेकात गेलेल्या फांद्या छाटाव्यात, वाळलेल्या फांद्या काढून टाकाव्यात. तसंच घन लागवड असलेल्या बागांमधील झाडांची उंची 2 ओळींमधील अंतराच्या सुमारे 80% इतकी ठेवावी. यानंतर पाहूयात जुन्या झाडांचं पुनरुज्जीवन कसं करायचं ते. त्यासाठी जुन्या झाडांचं पुनरुज्जीवन म्हणजेच काय ते पाहूयात. पारंपरिक पद्धतीने लागवड केलेल्या बागेतील जुन्या आणि कमी उत्पादन देणाऱ्या झाडांवर प्रक्रिया करून त्यांची वाढ आणि उत्पादन वाढवणं म्हणजे पुनरुज्जीवन करणं. हे तंत्रज्ञान डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलंय. हे तंत्रज्ञान नेमकं काय आहे हेही पाहूयात. यामध्ये सुरुवातीला झाडाची छाटणी करावी. जुन्या आणि उंच झाडांची छाटणी झाडाच्या तळापासून सुमारे 2/3 उंचीवर करावी, तर कमी वयाच्या झाडांसाठी छाटणी तळापासून 12 ते 15 फूट उंचीवर करावी. छाटणीनंतर क्लोरपायरिफॉस कीटकनाशक 5 मिली प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. तसंच कीटकनाशकाचं द्रावण छाटणी केलेल्या झाडांच्या मुळांजवळ ओतावं. त्यानंतर 1 लिटर ब्लॅक जपान डांबरांच्या द्रावणामध्ये 2.5 ग्रॅम कार्बेंडाझिमची भुकटी मिसळून कापलेल्या फांद्यांच्या भागावर लावावी. छाटणीनंतर झाडाला दर 10 ते 15 दिवसांनी 150 ते 200 लिटर पाणी द्यावं. आता पाहूयात फुटव्यांची निगा कशी राखायची ते. नवीन फुटवे म्हणजेच कोंब आल्यानंतर 2 आठवड्यांनी 3 ते 5 फुटवे ठेवून इतर फुटवे काढून टाकावे. अर्थात त्यांची विरळणी करायची. पहिली विरळणी केल्यानंतर छाटणी केलेल्या भागापासून खाली फुटवे येण्यास सुरुवात होते. या फुटव्यांपैकी दर 1 फुटावर 1 फुटवा ठेवावा आणि बाकीचे काढून टाकावेत. यामुळे झाडाला योग्य आकार आणि संतुलन मिळतं. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.